आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा गड आला पण सिंह गेला.
हम्म.
आपले आठ नगरसेवक निवडून आले, मात्र नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाबा परदेशी यांचा पराभव झाला आणि पराभव झाला नाही तर आपली राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्ष शर्यतीमध्ये ही तीन नंबरला राहिली.
किरण शेटला पंधराशे मतं मिळाली आणि सईद पटेलला जवळपास पाचशे मतं मिळाली. हा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला बसला.
छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेलं आपलं किल्ले शिवनेरी म्हणजे जुन्नर शहर, या जुन्नर शहराचं आधीचं नेतृत्व म्हणजे नगराध्यक्ष पद सदुअण्णा परदेशी यांनी भूषवलंय.
हम्म. बरोबर आहे,
यानंतर किरण परदेशींनाही संधी मिळाली.
बरोबर,
राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या घराचे आणि परदेशी कुटुंबियांचे जवळचे संबंध आहे.
ते संबंध आहेत,
मग असं असताना किरण परदेशींची मनधरणी करण्यामध्ये आपल्याला अपयश का आलं?
मातोश्रीवर जाऊन नगराध्यक्षपदाची शिवसेनेची उमेदवारी ते घेणार होते, आपण वास्तव का स्वीकारत नाही?
असं अजिबात नाही आहे. मी काय सांगतो ते ऐका.
जुन्नर शहरात अशी चर्चा होते की मधुकर काजळेंची मतं मिळाली, त्यामध्ये राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांचाही हात आहे.
हां. हम्म.
काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मधुकर काजळेंची हातमिळवणी केली आणि त्यांना मदत केली म्हणून एवढी मतं मिळाली. काय सांगा?
मला आता जुन्नरमध्ये आल्यावर कळालं की अतुल बेनके हे शिवसेनेच्या वाटेवर आहे.
शिवसेना आपला विरोधी पक्ष आहे. त्याची कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया पार पडली, याच्यामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेसचा पॅनल दिला, काही आपल्या बंडखोरांनी वेगळा पॅनल दिला, त्यात नेतृत्व बाबा परदेशीने केलं आणि त्याची कुठेतरी परतफेड करावी या हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या निवडणुकीत एकत्र आले.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि अनिल मेहरची काय बांधिलकी नाही आहे.
तुम्हाला असं वाटत नाही तुमची संघटनेवरची पकड सैल झाली?
कुणीही किती जरी आरोप केले तर माझ्या प्रत्येक नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी हे प्रामाणिकपणे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं कामच केलेलं आहे.
मतदानाच्या दिवशी आपला एक व्हॉइस कॉलही गेला जनतेमध्ये, नेमका काय प्रकार होता, हा काय घडलं होतं?
हां. वैष्णवी चतुरांचा फोन आला. वैष्णवी मला म्हणाले की मला किटली चालू असं बोराड्यांनी सांगितलं.
कोणीतरी म्हणजे कोणाचा हात असू शकतो याच्यामध्ये?
मला माहीत नाही.
मधुकर काजळेंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची ह्या निवडणुकीमध्ये मिलीभगत आहे, दोघांची सेटिंग आहे असा आरोप केला होता.
हम्म. हम्म.
काय सांगाल आपण?
कसं आहे, बाबा जरी त्या पॅनलमध्ये होता तरी बाबा असा एकटा नव्हता, ते अनेक लोक एकत्रित आले म्हणून ते झालं.
ज्यावेळेस बाबांचा पराभव झाला त्यावेळेस बाबांनी सांगितलं की फादर लॉबीने म्हणजे ज्येष्ठांनी काम केलं, युवकांनी केलं नाही.
हम्म. हम्म.
त्यांना कोणावर निशाणा साधायचा होता हे वेगळी सांगण्याची गरज नाही.
हम्म.
त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आपण काय घ्याल?
न कोणावर साधायचा होता?
साक्षीदार नव्हतो.
नाही नाही बाबा एक घटक होता म्हणजे तुमचा सहभाग होता असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही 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 त्या निवडणुकीमध्ये त्या पॅनलच्या बरोबर मी नव्हतो. संघटनात्मक पातळीवर बैठका झाल्या, प्रत्येक मुस्लिम मोहलामध्ये बैठक झाली आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो उमेदवार देईल, आमची बांधिलकी पक्षाबरोबर आहे, त्याच्या मागे आम्ही उभे राहू, असं त्यांनी सांगितलं.
मग पक्षाचा तुमचा घात झाला असं तुम्हाला म्हणायचंय?
तो गैरसमज केला गेला.
बरं,
बेनके साहेब असे म्हणाले होते की निवडणुकीमध्ये मिसहँडलिंग झालं हे मी मान्य करतो. मी ऐकलं नाही.
शेतकऱ्यांनी आमदारावर केलेला आरोप खोटा होता.
ऐक, मी काय म्हणतो ते तर ऐकून घ्या पहिलं.
आपण विकास करता पण त्या विकासाचा दर्जा आपण राखत नाही, काय सांगाल आपण? मग आपलं वजन कमी पडतं असं म्हणायचंय?
ठेकेदारांनी त्यांनी असं अजिबात नाही आहे.
बेनके साहेब, तुम्ही विधानसभेला अतिशय तडफेने सामोरे गेलात, तिसरा क्रमांक आला.
बरोबर आहे.
नगरपालिकेमध्ये तुमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारही तिसऱ्या क्रमांकावर राहिला. दोन तुमच्या नगरसेवकांची संख्या वाढली. हा क्रमांक का बदलत नाही?
पण आत्ताच प्रशासनावर दाब कमी पडतोय आणि प्रशासन मनमानी कारभार करून कशा पद्धतीने पण कारभार करतोय. ह्या लोकांचा पैसा कुणी एक कोटी रुपये खाल्ला, त्यांनी जो आरोप केलाय ते पण एक जबाबदार नागरिक, एक प्रथम नागरिक आहेत, हे सिद्ध व्हायला पाहिजे ना.
बेनके साहेब, तुम्हाला असं म्हणायचं का शेतकऱ्यासंदर्भात मी ज्या कमेंट्स केल्या नंतर माहिती घेतली तसं नव्हतं, I am sorry.
हम्म
तसं आमदार शरददादा सोनवणे यांनी ज्या काही अशा व्हर्बल चर्चा करतात त्या चुकीच्या असतील तर त्यांनी सुद्धा सॉरी म्हणायला हवं.
निश्चितच मानले पाहिजे.
साहेब, ह्याच पाणी पुरवठ्याची योजना जी सहा कोटीची होती आज ती दहा अकरा कोटीवर जाऊन पोहोचली. दोन हजार नऊ ला सुरू झालेली पाईपलाईन योजना जिचे बारा दोन हजार बारा शेवटची मुदत होती, वारंवार त्या ठेकेदाराला मुदत वाढ देण्यात आली. आपल्याच त्या ठिकाणी सत्ता असताना काय नेमकं चाललंय? आजही जुन्नरकरांना दूषित पाणी पुरवठा होतोय, आजही अवेळी पाणी येतंय, कोण जबाबदार आहे?
आपण आमदार शरद सोनवणेवर टीका करता, त्यांच्या घरी जाता, शाल श्रीफळ घेता, बेनके साहेब मोठे बेनके साहेबांच्या घरी येतात, साहेबांचे आशीर्वाद घेत आहेत, तुमची शरकरांची मैत्री आहे.
हम्म
सर्वसामान्य जनतेने ह्या नेत्यावर विश्वास कसा ठेवायचा?
शरद सोनवणे जेव्हा बेनके साहेबांच्या बंगल्यावर येतात, आता इथून पुढे ते येणार नाही. शरद सोनवणे एका भाषणात असे म्हणाले होते, मी आशाताईंना केक भरवतो, मी बेनके साहेबांचा पाया पडायला जातो, हे काय मला आधार आहे म्हणून मी जात नाही, हा माझा गनिमी कावा आहे. याची व्हिडिओ टेप पण माझ्याकडे आहे. एक बोल बच्चन आमदार हे जुन्नर तालुक्याला लाभला याचं दुःख प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे.
दाखल केली.
साहेब ते हे पण म्हणाले होते, वाळू ठेकेदारांचे जर माझे संबंध निघाले तर मी आमदारकीचा राजीनामा देईल. तुम्ही तेही सिद्ध करू शकले नाहीत.
ते आता मी तुम्हाला खाजगी सांगाल, मी समोर सांगू शकत नाही.
म्हणजे आमदार शरददादा सोनवणे हे ढोंगी आहेत, नाटकी आहेत, प्रसिद्धीच्या झोतात त्यांना राहायला आवडतं असं आपल्याला म्हणायचंय.
निश्चितच
आपला विधानसभेत पराभव झाल्यानंतर आपण नॉट रिचेबलच झाला. आपण सर्वसामान्यांना भेटत नाही, बऱ्याच जणांचे फोन रिसीव्ह करत नाही, बऱ्याच जणांना आपल्याला भेटायसाठी बरीच वाट बघावी लागते. काय आपण सांगाल? जर त्यांनी ह्या वर्षाच्या अखेरीस जर आमसभा घेतली तर त्या आमसभेमध्ये आपण स्वतः उपस्थित राहून काही प्रश्न त्यांना आपल्या मनातले विचारणार आहात का? जुन्नरच्या जनतेला आमदार शरद सोनवणे वेठीस धरते असं म्हणायचं आपल्याला?
विचित्र विधान आहे, निश्चितच वेठीस धरतात. ते अत्यंत चुकीचं आहे.
म्हणजे आमदारांना जबाबदारीचं भान नाही असं म्हणायचं.
कामासाठी जे केलं पाहिजे ते करत नाही ना.
मागे आपण एक आरोप केला होता की बी एम डब्ल्यू आमदार शरददादा सोनवणे यांनी घेतली, ते पुणे नाशिक महामार्गाच्या रस्त्याचं काम चाललेलं आहे, त्यातनं कमिशन बंद ती गाडी घेतली असा आरोप केला होता.
हम्म हम्म हम्म
पुढे मात्र काहीच झालं नाही.
जबाबदारीचं भान कारभाराला जर राहिलं नाही तर घराची परिस्थिती काय होती आपल्याला चांगलं माहिती. मी तालुक्याचा या बॉस आहे म्हणून कायम त्यांना आदेश देऊन आणि दाबात ठेवून काम करण्याची पद्धत ही चुकीची आहे. ते पण माणसं आहेत, हे प्रशासना पातळीवर कसा कंट्रोल ठेवून आपलं काम करता येईल या पद्धतीने कार्य केलं पाहिजे.
अतुलजी, तुमच्या साहेबांचे आणि मोदी साहेबांचे संबंध जग जाहीर आहे. शेतकऱ्यांचा नेता म्हणून पवार साहेबांचं नाव घेतलं जातं. नोटबंदीमुळे शेतकऱ्यांची वाताहत झालेली आहे. पवार साहेब म्हणतात पन्नास दिवस आपण वाट पाहू आणि मग निर्णय घेऊ.
बी एम डब्ल्यू गाडी ही ओतूरच्या एका डोंबरे नावाच्या इस्माच्या नावावर आहे.
चूक काय?
आमच्यासाठी प्रत्येक निर्णय, प्रत्येक निकाल हा आत्मचिंतनाचाच विषय आहे. चुकीच्या पद्धतीने पण काही मीडियाचे लोक वागतात, ब्लॅकमेलिंग करतात आणि अशा पद्धतीने काही लोकांना पिळवण्याचं पण काम करतात, पण त्याच्यात आपला आवाज नाही हे पण मी जाणीवपूर्वक चांगल्या पद्धतीने सांगू शकतो.